नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. मित्रांनो, खरीप हंगामाची पेरणी आता लगभग झालेली आहे. जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये आता पेरणी झालेली आहेच. अशातच ई पीक पाहणीचं आता व्हर्जन 2 वरून व्हर्जन 3मध्ये अपडेट आलेला आहे. तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन नवीन ॲप डाउनलोड करू शकता किंवा 2 वरून व्हर्जन 3मध्ये तुम्ही अपडेट करून घेऊ शकता. मित्रांनो, E pik pahani app काही दिवसापासून चालत नाही आहे. 2-3 दिवसापासून ई पीक पाहणीचं ॲप आता उघडत आहे, परंतु ई पीक पाहणी होत नाही आहे. असं का? भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न मला आलेले होते, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर E pik pahani app का चालत नाही? तर मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी ते सांगितलं होतं की ई पीक पाहणी खरीप हंगाम किंवा रब्बी जो हंगाम असतो त्याचा एक कालावधी ठरवून दिलेला असतो. तुम्ही आता जर ई पीक पाहणी करत असाल तर तुम्हाला लक्षात आलेलं असेल की ई पीक पाहणी करत असताना फक्त बहुवार्षिक पिकाचाच पर्याय आपल्याला तिथे दिसत आहे, म्हणजे खरीप हंगाम तिथे आपल्याला दिसत नाही आहे. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतो की ई पीक पाहणी ॲप कधी चालू होतं? ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. ऑगस्टपासून 3 महिने खरीप हंगामाचं तुम्ही पीक पाहणी करू शकता. त्यामुळे इतक्यातच ई पीक पाहणी सुरू होणार नाही. जवळपास जुलै 15च्या नंतर ई पीक पाहणी ॲप चालू होऊ शकतं. त्याच्यामध्ये खरीप हंगामाचा पर्याय आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, ई पीक पाहणी कशी करायची याबद्दल मी विस्तृत असा व्हिडिओ बनवेन, नक्की तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर परत भेटू आपण एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.